सर, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलमध्ये.
बोला दादा, धन्यवाद.
आज 26 मार्च हा.
हो.
26 मार्च पासून ते 31 मार्च पर्यंत हवामान कसं राहील?
राज्यामध्ये मागच्या 2-3 दिवसापासून ढगाळ वातावरण होत आहे. आपण ते लाईव्हच्या दरम्यान सांगत आलो शेतकऱ्यांना.
हो हो.
आणि काही ठिकाणी अचानकच गरमीचे लेवल वाढून पाऊस पडू शकतो अशी कंडिशन आहे.
हो.
याच्या अगोदर सुद्धा त्या दिवशी आपण होळीमध्ये वातावरण सक्रिय होईल असा मेसेज दिला आणि त्याप्रमाणे लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये गारपीट देखील झाली आहे.
हो, पाऊस देखील झाला.
सेम तशीच कंडिशन पुन्हा एकदा आहे. त्यामुळे काही जिल्ह्यांची नावं सांगू इच्छितो आपण, या 2-4 दिवसामध्ये त्यांनी सतर्क राहायचं आहे.
हो, सांगा.
हां, त्यामध्ये नाशिक पट्टा आहे, इकडे पण ढगाळ वातावरण आज सुद्धा खूप होईल.
हो.
पण 28, 29, 30 त्या 2-3 दिवस त्यांनी सुद्धा सतर्क राहायचं आहे. यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, लातूर विभाग तसेच सोलापूर आणि सांगलीच्या जिल्ह्यांनी आणखीन 2-3 दिवस म्हणजे आजपासून बी चालतंय, सतर्क राहावंच लागणार आहे यांच्यासाठी.
हो.
तर सोलापूर, सातारा, सांगली, धाराशिव यांना आजपासून पुढचे 4 दिवस अलर्ट वर.
हो हो. हो.
पाऊस मात्र कमी किंवा येणार बी नाही, पण 28, 29, 30 हे 3 दिवस यांनी सतर्क जास्त राहायचं आहे.
हो का?
हां, बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव पट्टा असेल, अहमदनगरकडे साईड असेल, या दोन्ही साईडनी शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आणि एक धाराशिवची साईड, या 2-3 साईडनी.
हो का?
काय म्हणले?
गेवराई साईड.
गेवराई साईड सुद्धा आहे, पण सहसा तुम्हाला जर अहमदनगरच्या पाथर्डी वगैरे भागाकडे सक्रिय झालं तरच येते तुम्हाला.
असे का?
पण हे डायरेक्टली नाशिक पट्ट्याकडे सक्रिय होणार, त्यामुळे अहमदनगरकडे येईल ते, त्याचा प्रभाव दिसतोय.
हो हो.
आणि जो हिंगोली जिल्हा आहे, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया जो पट्टा आहे, हो नाशिक नांदेड पट्टा, तर नांदेडसाठी आणि ह्या 3-4 जिल्ह्यांसाठी 28, 29, 30 ही 3 तारीख खूप महत्त्वाची.
हो.
यांच्या भागात निश्चितच या 2-3 दिवसामध्ये पावसाची शक्यता आहे.
हो का?
आणि गरमीची लेवल वाढल्यामुळे मेघगर्जना सुद्धा घडू शकते. पाऊस सगळीकडे नाहीये, सगळ्या भागात नाहीये, फक्त मोजके 1-2 खेडे 1-2 खेडे घेऊ शकतात. आणि हां, आणि नेमकं तेच खेडे कोणते असतात हे मॉडेलवरती व्यक्त केले जात नाहीये.
हो, ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण त्या ठिकाणी. हो हो.
तर एकंदरीत अशा पद्धतीची कंडिशन आहे 31 तारखेपर्यंत. आणि विशेष म्हणजे 28, 29, 30 या 3 तारखा सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात राहायचे, कारण की विदर्भामध्ये सुद्धा मेहकर पट्टा असेल, शेवगाव पट्टा असेल, इकडे सुद्धा हे वातावरण आज देखील सक्रिय होईल.
3 दिवस. हो.
28, 29ला सुद्धा सक्रिय होणार.